नमस्कार. शिवा मालिकेतली मी सीताई. आमच्या आशूचं आणि शिवाचं आता लग्न लागतंय, तर हळद, संगीत, लग्न असे विविध कार्यक्रम आमचे चालले आणि आम्ही सगळ्या जणी कशा दिसतोय ते तुम्ही बघताय बघताय ना? हे सगळे दागिने धनश्री आर्ट ज्वेल्स यांचे आहेत. त्यांनी आम्हाला ते लग्नासाठी खास दिलेत, त्यामुळे आम्ही सुंदर सुंदर दिसतोय. दागिने खूप छान आहेत, त्यांची डिझाईन्स खूप छान आहेत, त्याचा इम्पॅक्ट खूप छान येतो. आमच्या कॅरेक्टर्सच्या नुसार वेगवेगळ्या जणींना वेगवेगळ्या टाईपचे दागिने दिले. आम्हाला हे सुंदर सुंदर दागिने दिल्याबद्दल धनश्री आर्ट ज्वेल्सचे खूप धन्यवाद आणि त्यांचं खूप कौतुक. असे सुंदर दागिने जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्यांच्या शाखा आहेत Borivali East आणि वेस्टला, तिथे जाऊन नक्की खरेदी करा आणि आमच्यासारखेच छान दिसा. <laughs>